नगर परिषदांच्या निवडणुका संपताच भाजपाने महानगरपालिकांचा प्रचाराचा तोफा आता सुरुवात केलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती, होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता मालेगावमध्ये भाजप देखील आता सक्रिय झाले. भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आता एक ठिकाणी बैठक घेतली आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरं कसं जायचं याच्यावरती चर्चा विनिमय सुरू केलेले आहेत. भाजपाचा एकंदरीत आता निवडणुकीची प्रक्रिया कशी असेल आणि काय तुमची रणनीती असेल?
हा, सुरुवातीला तेच की जे इच्छुक उमेदवार असतील त्या इच्छुक उमेदवारांचे आम्ही आधी फॉर्म भरून घेऊ आणि नंतर तिथे येणाऱ्या 14 तारखेला सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील. मुलाखती घेतल्यानंतर त्यांची जी यादी आहे ती प्रदेशाला आम्ही पाठवू आणि प्रदेशाकडनं या उमेदवारांचा सर्वे होईल. सर्वे झाल्यानंतर आमची कोर कमिटी त्याच्यावर निर्णय घेईल आणि जे उमेदवार चांगल्या पद्धतीने सरस असतील, जे निवडून येणारे असतील, अशा उमेदवारांना आम्ही उमेदवारी देऊन जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
ज्या पद्धतीने नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये भाजपाची युती झाली नाही, आता नगरपालिकांची रणनीती नेमकी कशी असेल?
त्या स्थानिक निर्णय राहणार आहे त्या ठिकाणी, परंतु असं आहे की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की या प्रभागामध्ये मी लढलं पाहिजे आणि म्हणून त्या भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी स्थानिक निर्णय होतात. त्याच्यामुळे वरिष्ठ पातळीवरनं तसं सूचित करण्यात आलेलं आहे, परंतु इच्छुकांची संख्या बघता त्या ठिकाणी तो निर्णय होईल.
तरी स्थानिक राजकारणामध्ये मंत्री दादा भुसे यांच्या विरोधात असलेले बंडूकाका बच्छाव यांनी देखील आता प्रवेश केलेला आहे. काका, मोठा भव्यदिव्य असा प्रवेश सोहळा झाला, पुढच्या भाजपाच्या बाबतीत आपली कशी रणनीती असेल?
भाजपाच्या बाबतीमध्ये वरिष्ठ लेवलला काय Maharashtra मध्ये निवडणुकींचे कसे नियोजन होतं हा वेगळा विषय आहे. स्थानिकच आता सन्माननीय कचवे सरांनी सांगितलं की भरपूर कार्यकर्ते हे उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या सगळ्यांचा भावनांचा आदर करत सुनील गायकवाड साहेब असतील, दादा असतील, सुरेश नाना असतील, तुषार दादा असतील, लकी गिल असतील, सगळे जबाबदार पदाधिकारी सगळे एकत्र येऊन आणि त्याच्यावर एकमताने निर्णय होईल. जो सगळ्यांना निर्णय मान्य असेल तो आम्हालाही मान्य असेल सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, आणि त्या निर्णयाप्रमाणे पुढे निवडणुकीचे जे सोपस्कार आहेत त्या
नक्कीच आपण थेट मंत्री दादा भुसे यांच्या विरोधात लढलात, चांगल्या पदाधिकाऱ्यांनी तुम्ही दुसऱ्या नंबरला होतात. तुमच्याबरोबर आदव हिरे देखील आलेत, तुषार शेवाळे आलेत, प्रसाद हिरे आलेत. नेमकं पुढे आता भाजपाची मोठ नेमकी एकीकडे चालणार आहे की एकेरी चालणार आहे?
सर्व मिळून चालणार आहे, एकेरी चालायचा विषयच नाही. भाजप हा पक्ष संघटनाचा पक्ष आहे. पक्ष संघटन सगळे मिळून जी भूमिका होईल त्या भूमिकेप्रमाणे पुढचे सगळे निवडणुकीची रणनीती राहील.
नक्कीच येणाऱ्या निवडणुकामध्ये आपली एकत्रित Mahayuti चर्चा झाली का मंत्री भुसे यांच्याशी?
नाही, अद्याप तर काही चर्चा वगैरे झालेली नाही आहे. आता फक्त आम्हाला उमेदवारांच्या जोपर्यंत चाचपणी होत नाही, आमच्याकडे इच्छुकांची संख्या किती तोपर्यंत आम्ही पुढचं पाऊल काही उचलू शकत नाही.
नक्कीच याआधीच भाजपने आपली सर्व उमेदवारांना पाठीशी घेत आपली मोठ बांधली आणि निवडणुकांचा सामोरं जाण्यासाठी भाजपाच्या बैठका देखील या सुरू झालेल्या आहेत. मनोहर शेवाळे, TV9 Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.